मराठा सेवा संघ कार्यालयात राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त अभिवादन. धुळे शहरातील मराठा सेवा संघ कार्यालय येथे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी M S Patil, D L Patil, Sambhaji ब्रिगेडचे हेमंत बडक, बालू पाटील, डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, रणजित शिंदे, उदय तोरवणे, श्रीमती वसुमती पाटील, सीमाताई वाघ, अर्चना खैरनार, अर्चना साळुंके. तसेच येथील अभिवादन झाल्यानंतर धुळे शहरातील संतोषी माता चौकालगत असलेल्या शिवतीर्थ या ठिकाणी देखील राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी M S Patil, D L Patil, Sambhaji ब्रिगेडचे हेमंत बडक, बालू पाटील, डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, रणजित शिंदे, उदय तोरवणे, श्रीमती वसुमती पाटील, सीमाताई वाघ, अर्चना खैरनार, अर्चना साळुंके, भानुदास बगदे, विनोद तात्या जगताप, त्याचबरोबर आदी सर्व पदाधिकारी, समाज बांधव यांनी या ठिकाणी अभिवादन केले.
कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे तुला वंदनाई. जशी पार्वती करासा, तशी प्रेरिता रे शहाजीस तुही. जसा संविवादी बळी पूर्वकाळी शिवाजी जनांचा, तसे चित्त देई जिजामाऊली गे तुला वंदनाई. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग खरा धर्म आता शिवाचाच पायी खरा.
आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
रक्ता रक्तात भिनलंय काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय. जय शिवराय. राजमाता जिजाऊ की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
मनापासून स्वागतही करतो आणि आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला म्हणून आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभारही व्यक्त करतो. म्हणजे जिजाऊंच्या बद्दल खूप आपण ऐकलेलं आहे, खूप गोष्टी आपण जाणतो आहोत आणि या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला माहिती आहे की सिंदखेड राजा या ठिकाणी केवढा मोठा आजचा हा उत्सव असेल. जवळजवळ दहा ते बारा पंधरा लाख लोक आज त्या ठिकाणी जिजाऊंच्या ना त्या मातृतीर्थावर वंदन करण्यासाठी जातात. आज आपण त्या अभिवादनासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित झालात म्हणून मनापासून आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आजचा हा जो आपला अभिवादनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता तो आज आता आपण संपवतोय. तर व्याख्या.